नमस्कार मित्रांनो, Katha Nari या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन कथा घेऊन आलो आहे. कथा माझ्या मेवणीची आहे, तर चालू करूया. मी एका खेडेगावात राहणारा साधा भोळा मुलगा होतो. माझे लग्न ज्या मुलीसोबत झाले होते ती शहरात राहणारी एक मॉडर्न मुलगी होती. तिचे नाव तनू होते. माझी मेवणी तर विचारूच नका, तिच्या बहिणीपेक्षाही नटून थटून असायची. तिचे बाहेर दोन चार लफडे देखील होते, कारण साडूबुवाचा काही दिवसापूर्वी अपघात झाला होता. त्यामुळे साडू कोमामध्ये गेला होता. मेवणी पस्तीस वर्षाची जरी असली तरी ती तिच्या बहिणीपेक्षा भरदार आणि माल दिसत होती. नवरा कोमात गेल्यामुळे तिला या गोष्टीचं खूप मोठे दुःख होते, कारण तिचा दिवस तर जात होता पण रात्र काही करता जात नव्हती. आणि विशेष म्हणजे तिचा त्याचा नांद तर खूपच होता. नांद तर असणारच ना, कारण ती प्रत्येकाला जीवनात लागणारी एक महत्त्वाची गोष्ट आहे. मी एक दिवस असंच साडूबुवाची तब्येत कशी आहे ते पाहण्यासाठी सासरवाडीला गेलो होतो. साडू आणि मेवणी सासरवाडीतच राहत होते, पण मी दोन दिवस तिकडेच राहणार होतो. त्यामुळे मी दुपारच्या बसने निघालो आणि संध्याकाळी सहा वाजता मी सासरवाडीला पोचलो होतो. मी तिला अगोदरच फोन लावून सांगितलं होतं की मी आज येणार आहे म्हणून, त्यामुळे ती पूर्ण तयारीतच होती. मी घरी पोचल्याबरोबरच तिने मला फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये पाणी ठेवले. मी फ्रेश होऊन बाहेर आलो आणि लगेचच तिने मला चहा दिला. मेवणीबाई दरवेळेसपेक्षा जरा वेगळ्याच तालात दिसत होती, कारण ती आज जरा जास्तच पुडपुड करत होती. पण मला हे माहीत नव्हतं की ती आज मला शिकार बनवणार आहे. मी चहा घेऊन साडूबुवाच्या रूममध्ये गेलो. त्याची अवस्था फारच दुर्मिळ झाली होती. त्यांना बोलता चालता येत नव्हतं. तीन महिन्यापासून एकाच ठिकाणी पडून होते. मेवणीबाईची तहान मिटवणे तर खूपच लांबची गोष्ट होती. मी त्याची ती अवस्था पाहून बाहेर आलो. मेवणीबाई हॉलमध्ये बसलेल्या होत्या. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. मी तिला तिचे पण हालचाल विचारू लागलो. ती म्हणाली, तुम्ही पाहत आहात ना तुमच्या साडूची कशी हालत आहे, आणि मी दिवसभर त्यांच्या देखभालीत व्यस्त असते. सध्या तर ते चालू आहे, रात्रंदिवस त्यांच्यावर लक्ष द्यावे लागते. तितक्यात माझी नजर मेवणीबाईच्या गोड्यांवर गेली, कारण मेवणीचा पदर त्याच्या योग्य ठिकाणीवरून खाली सरकला होता आणि मला तिची पट व्यवस्थितपणे दिसत होती. तिची पट पाहून असं वाटत नव्हतं की ती सध्या पस्तीस वर्षाची आहे. ती एकदम नवीन लग्न झालेल्या मुलीसारखी दिसत होती.
तिचे ते शरीर पाहून माझ्या मनात वेगळेच विचार येऊ लागले होते. मी पूर्णपणे बेभान होऊन तिची पट बघत होतो. तितक्यात ती म्हणाली, भाऊजी तुमचे लक्ष कुठे आहे? मी बोलते त्यावर तुमचं लक्ष तर आहे ना? मी थोडं लडकडत होतो म्हणालो आणि मी तिच्या गोळ्यांवरून नजर हटवली. तिच्या लक्षात आलं होतं की मी तिच्यावर वाईट नजर टाकली आहे, पण तिला पण त्याची आवश्यकता होती. मला तिच्या गोळ्याने फार भारावून टाकलं होतं, कारण तिच्या बहिणीचे देखील असेच मोठ्या आकाराचे गोळे नव्हते. काही वेळा बोलल्यानंतर आम्ही जेवण करून झोपायला गेलो. मेवणीबाईंनी मला हॉलमध्ये अंथरूण करून दिले होते आणि ती तिच्या बेडरूममध्ये झोपायला गेली होती. मी पण आता निवांतपणे झोपलो होतो. तितक्यात मेवणीबाईच्या रूममधून आवाज येऊ लागला. तो आवाज पाहण्यासाठी तिच्या रूमच्या बाहेर जाऊन उभा राहिलो. तिच्या रूममधून तिच्या ओरडण्याचा आवाज येत होता, पण माहीत नव्हतं की ती का ओरडत आहे. त्यामुळे मी मेवणीबाई म्हणून हाक मारली तर तिने तो आवाज बंद केला आणि दार उघडले. ती पूर्णपणे घामाने भिजलेली होती आणि धापा देत होती. तिच्या साडीचा पदर खाली सरकलेला होता आणि तिचे ते दोन्ही मोठमोठाले गोल घामाने गद्द भिजलेले दिसत होते. तिची हालत अशी झाली होती की ती ठोकून घेत होती, पण साडूबुवाचं तर चालणं पण कठीण होतं, मग ती कोणाकडून ठोकून घेत असेल? त्या गंभीर विचारात मी पडलो होतो. त्यामुळे मी तिच्या रूममध्ये जाऊन इकडे तिकडे पाहू लागलो, पण मला कोणीच दिसले नाही. माझी नजर सहज बेडवर गेली आणि तिथे एक मोठ्या आकाराचा मुळा पडलेली होती. मी तो मुळा हातात घेऊन पाहिला तर तो पूर्णपणे ओला झालेला होता आणि एक वेगळ्याच प्रकारचा त्या मुळ्यातून सुगंध येत होता. माझ्या हातात तो मुळा पाहून मेवणीबाईची आता हालत खराब झाली होती, कारण मला समजले होते की ती काय करत आहे. आता मी ओळखले होते की मेवणीबाई कोणाकडून ठोकून न घेता ती तिच्या हातानेच मुळ्याच्या सहाय्याने स्वतःला सुख देण्याचा प्रयत्न करत आहे. मी पण तिच्या त्या एकट्यापणाचा फायदा घेण्याचे ठरवले होते आणि माझ्या हाताने मुळाचे दोन भाग केले आणि तो मुळा फेकून दिला. मेवणीबाईला म्हणालो, मी असताना तुम्हाला या मुळ्याचा वापर करायची काही गरज नाही. तर मेवणी म्हणाली, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत आणि मी पंधरा वर्षांनी मोठी आहे. तर मी तिला म्हणालो, त्यात काय एवढं, आजकाल चेहऱ्याच्या खाली वय नाही बघितलं जात, तुम्हाला सुख प्राप्त म्हणजे बस. तिच्या भावना अगोदरच उफाळून आलेल्या होत्या, त्यामुळे.